शिवदुर्ग रेस्क्यू टीम किंवा शिवदुर्ग मित्रमंडळ हे राज्यामध्ये अल्प कालावधीमध्ये नावारूपाला आलेले आहे. या संस्थेची वाटचाल कधी झाली, कशी झाली?
संस्थेची स्थापना माझ्या वडिलांनी, म्हणजे विष्णू गायकवाड, विका गायकवाड सर त्यांना म्हणतात, त्यांनी केली 1980 साली विजयादशमीच्या मुहूर्तावर. आणि त्यांचा एक ग्रुप होता ठराविक, तर ते लोक किल्ल्यावर फिरायचे, किल्ल्यांवर साफसफाई करायचे, किल्ल्यांच्या टाक्या साफ करणं अशी कामं करत होते. तर पूर्वी इतकं व्यवस्था नव्हती किंवा मॅपिंग नव्हते, पण त्यांनी तरी बरीच भटकंती केली. मी 97 सालानंतर मी शिवदुर्गला जॉईन झालो किंवा माझे जे मित्रमंडळी आहेत ती सगळी जॉईन झालो. आणि आमचा एक ट्रेक होता जीवधन किल्ल्याचा. तर त्या जीवधन किल्ल्यावरती आम्ही 42 जण होतो. आमचा ट्रेक होता मुरबाडमधून वैशागरे गावातून नाणेघाट आणि नाणेघाटातून दुसऱ्या दिवशी त्याच दिवशी जीवधन किल्ला, नंतर चावंड किल्ला, कुकडेश्वर लेणी असा आमचं बघायचा प्लॅनिंग होतं. पहिल्या दिवशी आम्ही गाडी सोडली, त्याच्यात सगळं आमचं जेवणाचं साहित्य सगळं होतं आणि दोरी रोपण होतं आमच्याकडे, पण आम्ही तो गाडीत ठेवला किंवा काय चालत जायचं तर कशाला वजन घ्यायचं. नाणेघाटात आलो तर अजून आम्हाला 3 लोकं मिळाली. ती मुंबईतली होती. ती मुंबईतली लोकं ती पण जीवधनचा रस्ता शोधत होती. मग त्यावेळेस पुढच्या बाजूचा रस्ता पावसाळ्यात श्रावण महिना होता, चिकट झाल्यामुळं मागच्या बाजूचा जी पायवाट होती, जी आत्ता एकदम रुळलेली वाट आहे ती त्यावेळेस नव्हती, तर ती वाट आम्ही शोधत होतो. तर ते आम्हाला सांगत होते आम्ही 3 वेळा येऊन गेलोय पण आम्हाला ते काही सापडत नाही. म्हणजे चला प्रयत्न करू आपण एक, काय हरकत नाही, आपण एकत्र आता आले तर आम्ही दुपारचं एकत्र जेवलो आणि आम्ही 42 आणि ते तिघं असे 45 जण किल्ल्यावरती बॅक साईडने चढाई करायचा प्रयत्न केला. आम्ही चढलो कसं कसं वरती, तर किल्ल्याचा दरवाजा पूर्ण बंद होता तो, त्याच्यावरती एक म्हणजे तो दरवाजात दगड आले होते सगळे, छोटासा एक कॉर्नरवरचा फक्त ओपन होता. आम्ही त्यातून आत पण गेलो, धुकं होतं. आम्ही वरचे सगळे त्या गुहा बघितल्या, मंदिर बघितलं, पण पलीकडे ज्या उतरायचा मार्ग आहे तो मार्ग खूप चिकट झाला होता, म्हणजे भयानक चिकट होतं ते आणि ते उतरणं शक्य नव्हतं आणि आमच्याकडे टेक्निकल काही साहित्य नव्हतं. तर एवढी टीम मोठी होती, त्यामुळं काही लोकांनी निर्णय घेतला की आपण किल्ल्यावरती थांबायचं, पण आमच्याकडे जेवायला वगैरे काय नव्हतं. पूर्ण दिवस आम्ही उपाशीच होतो. दुपारचं जेवलो होतो पण रात्रभर उपाशीच काढायचा असा विषय होता. पण सेफ्टीच्या दृष्टीने आम्ही विचार केला आणि किल्ल्यावरती थांबलो. पण ती जी रात्र होती आमची, त्या रात्रीत आम्ही विचार केला की आपण इतक्या वर्ष फिरतोय, माहिती आहे सगळे आपल्याला, तरी आपल्यासारखी माणसं जर अडकत असतील तर आपण असं काहीतरी करायला पाहिजे की जी ज्यातून लोकांना पण मदत होईल. आणि त्यातून मग हे रेस्क्यू टीमची संकल्पना ही आली की आम्ही टेक्निकल मग लोणावळ्याला गेल्यानंतर टेक्निकल सगळं साहित्य खरेदी केलं. साहित्य केल्यानंतर आम्ही प्रॅक्टिस चालू केली. आमच्यातल्या काही लोकांनी, मी स्वतः पण बेसिक माउंटेनिंग कोर्स केला, बाकी लोकांनी केला, मग ते शिकवायला लागलो खाणीमध्ये आणि तिथून मग चालू आली वाटचाल. लोणावळ्यामध्ये अपघाताची संख्या पण खूप होती. व्हॅलीमध्ये पडणारे डायरेक्ट गाड्या येऊन गाड्या पडायच्या व्हॅलीमध्ये किंवा पाण्यात बुडणाऱ्याची संख्या होती. मग आम्ही पोलीस स्टेशनला एक पत्र दिलं की असं असं आम्हाला येतं आहे थोडंफार, तर आम्ही मदतीला येऊ शकतो का? तर सुरुवातीला टाळाटाळ केली त्यांनी की रिस्क कोण घेणार म्हणून, पण नंतर जे त्यांनी आपल्याला जे हे दिला तर त्यातून आम्ही आत्तापर्यंत मग rescue operation, mountain rescue operation जे आहेत ते करायला लागलो. पण करतानाच असं ठरवलं होतं की आपण आपली हॉबीसाठी आपण साहित्य घेतलेलं आहे तर ते आपण तर घेणारच आहे आणि पुढं जाऊन त्याच्यावर आपल्याला काही खर्च नाही. आपण जो किल्ल्याला फिरायला वेळ देतो तो वेळ देणारच आहे. फक्त आता विषय राहिला आहे तर आपण आता जर काय अपघात झाला तर करणार, तर ह्याचे कुठले चार्जेस घ्यायचे नाही असं आम्ही त्यावेळेस ठरवलं होतं.
सुरुवातीला तुमच्याबरोबर माणसं कोण होती?
सो जी आत्ता आहे ती सगळीच होती आमची, म्हणजे जवळजवळ टीम माझी सगळी आहे तशीच आहे अजून इंटॅक्ट आहे सगळी टीम.
97 सालापासून.
हो,
बर.
आता जे आम्ही बरोबर आहे, आम्ही 20, 20, 22, 22 वर्ष आम्ही सगळी लोक एकत्र आहे आणि आर्थिक काही विषय नसल्यामुळं सगळी लोक काय भांडणं व्हायची, कटकट व्हायची काही कारण नाही. समजूतदारपणे सगळी काम करतात. वेगवेगळ्या सगळ्यांची डिपार्टमेंट आहे, 6 डिपार्टमेंटमध्ये आपण शिवदुर्गाचं काम करतो. त्यात
आणि मग तुम्ही म्हणजे सुरुवातीला असं धरलं का हे रस्ते अपघात होतात, आपण आहे त्या सामग्रीमध्ये त्यांना मदत करायची, मग कसं मग पुढं तुम्हाला अनुभव येत गेला?
हो, माउंटन रोड ॲक्सिडेंटमध्ये आपण मदत नाही करत जास्त, म्हणजे रोडमध्ये बरेचसे मदत मिळते लोकांना, ॲम्ब्युलन्स येते, बाकी होते. पण जिथं मदत मिळत नाही किंवा जिथं गरज असते तिथंच आपण जातो. आणि म्हणजे माउंटनमधले असेल, पाण्यातले असेल, पाण्यातून वॉटरफॉलचे वाहून गेलेले असतील किंवा मोठ्या फ्लडमध्ये असेल किंवा अशा मोठ्या ह्याच्यातच आपण मदत करतो की जिथं सामान्य लोक किंवा पोलीस यंत्रणा पोचत नाही अशा ठिकाणची मदत आपण करतो.
सुनील भाऊ, सुरुवातीला तर तुम्ही जास्त उत्साही होतात, म्हणजे तुम्हाला आता समजा एखादी डेड बॉडी शोधायची पहिलं काम, मग त्या कामाबद्दल जरा थोडीशी माहिती सांगा ना, कसा अनुभव येत गेला का काम बुवा जे तुमचा उत्साह होता, नंतर डेड बॉडी पाहिल्यानंतर काय अनुभव येत गेले?
नाही, उत्साह तसाच आहे अजून, फक्त थोडा अनुभव. आणि आम्ही पूर्वी पण कुठंच घाई गडबड करत नाही. आम्ही गेलो की जागा बघतो, स्पॉट बघतो, बाकी माहिती घेतो, सगळं इनपुट जेवढे जेवढे माहिती आपल्याला मिळेल तेवढे आधी घेतो आणि त्यानंतर सर्च चालू करतो. की उगाचच जायचं, आलाय कॉल सुटा पळत असं काय करत नाही. व्यवस्थित सगळी माहिती घेऊन आता समजा मागच्या वेळेस आम्ही जुन्नरला आलो होतो तर आम्ही सगळी माहिती आधी घेतलेली होती, त्यांच्याकडून सगळी अप टू डेट माहिती घेऊनच आम्ही सर्च केला. तुम्ही बघितलं असाल, आम्ही जिथं गाडी लावली तिथूनच एकाच ठिकाणी उतरलो आणि तिथंच आम्हाला बॉडी सापडली. आम्ही तितका त्याचा व्यवस्थित अभ्यास केलेला होता. किंवा आता छोट्या मोठ्या जे केस असतात त्याचा आम्ही पूर्ण अभ्यास करतो. आपल्याला माहिती वेळेत मिळत नाही व्यवस्थित, पण जी लोकं असतात त्यांनी जर व्यवस्थित माहिती दिली तर आपण प्रॉपर काम करू शकतो.
सुनील भाऊ, सर्वात पहिला रेस्क्यू कोणता होता आणि त्यात कसा अनुभव आला?
पहिला आमच्या इथं लोणावळ्यातलेच रेस्क्यू पहिला होता आमचा. लायन्स पॉईंटलाच एक लोणावळ्यातलाच मुलगा पडला होता, तर तो जिवंत होता, 60-70 फुटच होता पण तो जिवंत होता. आम्ही त्याला छोटे 100 फुटाच्या आत 70च फुटात होतो, पण त्याला चांगला मार लागला होता, स्पाईन वगैरे डॅमेज होता, पण त्याला आम्ही तिथून बाहेर काढला. आमच्यावर INSची टीम होती त्यावेळेस, INS शिवाजीची, एअरफोर्सची लोकं होती, पण बाकी कोण टीम नव्हत्या, पण आम्ही त्यावेळेस त्याला बाहेर काढला होता.
मग काही डेड बॉडी सुद्धा असं म्हणजे काही जिवंत लोक तुम्ही सापडवता, पण कधी कधी काही लोक जीव देतात किंवा अपघात घडतात, पण कधी कधी ती बॉडी खूप खाली असते किंवा सडलेली असते, मग असे काय अनुभव आहेत?
बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे असतात ते अनुभव. समजा आता सुसाईड केस असतील तर ती काही लगेच हे होत नाही. सुसाईड करणारा माणूस येऊन दरीत उडी मारली तर त्याची जी गाडी सापडती, गाडी सापडल्यावर पोलीस त्याचं पिन नंबरवरून नंबर शोधतात, नंबर शोधला की ॲड्रेस शोधणार, ॲड्रेस शोधला की मग ते त्याचं मिसिंग कुठं होतं, मग तो कुठं गेला, मग लोकेशन, असं करून त्याला एक वेळ जातो. तर कधी कधी ते 2 दिवसांनी पण उघडकीस येतं, कधी कधी महिन्यांनी, सव्वा महिन्यांनी असं उघडकीस येतं. वेगवेगळ्या सीझनमधले वेगवेगळे अनुभव येतात. उन्हाळ्यात असेल तर एकदम म्हणजे जळालेल्यासारखे येतात, किंवा काही बॉडी आम्ही पाहिल्यात की अंड्यासारख्या बॉईल झालेल्या पाहिल्यात, किंवा पावसाळ्यातल्या बघितल्या तर पूर्ण किड्यांनी खाऊन टाकलेल्या पाहिल्या आहेत. अशा वेगवेगळ्या ह्याच्यातून अनुभव येतो.
अशीच काही बॉडी असतील खराब झालेली, ती सर्वप्रथम तुम्ही त्या बॉडीची शोध कार्य केलं तेव्हाचा अनुभव काय होता? जे वास येत असेल किंवा असं तुमचा बी असं विचार आला असेल का आपण कसं काय हात लावायचं?
हा, एकदा सुरुवातीचा काही काय होता ना की लोक आमची पण थोडी हे करायची की आपण टेक्निकल काम करतो, आपण समजा रोपनी खाली उतरतो, बॉडी शोधतो किंवा पाण्यातून बॉडी शोधून देणं इथपर्यंत काम आपलं आहे. तुम्ही त्याला 3-3 4-4 तास जंगलातून खांद्यावरती वाहून आणणं हे काय काम आपलं नाही, असं एक आमच्या ग्रुपमध्ये होतं. पण त्यावेळेस मी थोडंसं त्यांना म्हणजे भावनिक हे केलं होतं की समजा आपल्या घरातलं असेल तर काय करणार तुम्ही, किंवा तसं असेल समजा तुमचा भाऊच जर पडला असता आता आणि तो सडलाय तर तुम्ही त्याला उचलणार नाही का, त्याचा वास तुम्ही घेणार नाही का, असं याच्यामुळं मग तो विषय नंतर बंद झाला की गाणे किंवा काय, किंवा आम्ही 6-6 तास पण जंगलातून बॉडी उचलून आणलेले आहेत, किंवा किती घाण असेल तरी व्यवस्थित पॅक करून कधीच आम्ही बॉडीचं हे करत नाही की कशी आणली. आमचे सगळ्या प्रकारचे स्ट्रेचर वापरतो आपण. जसं जसं आता अनुभव येत गेले तसे स्ट्रेचरचे प्रकार घेतले आम्ही. स्पाईनचे प्रॉब्लेम व्हायला लागले, काही ठिकाणी अपघात झाला आहे पण माणूस पडलाय, पण स्पाईन आपण कसं वेडवाकडं उचलल्यामुळे त्याचा स्पाईन गेला आणि त्याचं आयुष्याचं खराबी होऊ शकते, मग स्पाईनचे स्ट्रेचर घेतले. असं करून आपण आपल्या कामामध्ये सुधारणा केल्या, आपल्या ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट केली, आपल्या साहित्यांमध्ये सुधारणा केली आणि काम करतोय.
तुम्ही आतापर्यंत केलेला सर्वात अवघड रेस्क्यू कोणता होता, म्हणजे तुमच्या आतापर्यंतच्या इतिहासातला?
अवघड नाही असं, पण आठवणीतला जुन्नरचा तुमच्या हातवीज मर्डर केसमधला एक जी बॉडी काढली होती ती म्हणजे तसं चॅलेंजिंग होतं ते, एकदम स्लोपला बॉडी होती.
मग ती काय घटना काय होती ना,
ती एक मर्डर केस होती. हातवीज तिथल्या जवळच्या ह्याच्यातल्या मित्रांनीच त्याला मारून टाकून दिलेलं होतं आणि जवळजवळ 1200 फूट बॉडी पडलेली होती ती, 1200 फूट खाली खोल होती. आणि आम्हाला पोलीस डिपार्टमेंटकडून 200-300 फुटाचाच अंदाज दिला होता की 200-300 फूट असेल, काही जास्त काही खोल नाही दिसत इथं काय. आणि आम्ही आलो तर रोप आमचे कमी पडले, मग आम्ही परत घेऊन आलो. आमची पहिल्या दिवशी जाऊन मग आम्ही तरी रोपनी खाली जाऊन बॉडी बांधून ठेवली. मग दुसऱ्या दिवशी परत आम्ही जाऊन खाली मग पॅक करून तिला वरती घेतली बॉडी. आम्ही दुसऱ्या बाजूनी चालत आलो, पण तो म्हणजे सगळ्यात डेप्थच्या दृष्टीने तो एकदम स्ट्रेट 1200 फूट अंतर होतं ते. लोणावळ्यामध्ये पण व्हॅलीज आहेत 2-2 हजार फूट, पण ते स्टेप बाय स्टेप आहेत की एक स्टेप आली परत उतरलो, 1000 फूट गेलो, परत 1800 फूट गेलो, असं. पण ही जी होती ती 1200 फुटाचा सलग आपल्याला एकही मिळाला होता.
आणि बॉडीची काय अवस्था होती, म्हणजे पूर्ण खराब झाली होती?
हां, खराबच झालेली होती. एक पाय वेगळा झालेला होता त्याचा आणि बाकीचं शरीर एक बाजूला आणि एक पाय मांडीपासून एक पाय त्याचा वेगळा झालेला होता.
भाऊ, मगाशी तुम्ही सांगितलं का तुम्ही एक गुन्हा घडला होता, त्याच्यामध्ये तो मोबाईलची सुद्धा धरणाच्या पाण्यातून तुम्ही रिकव्हरी केली होती, त्याचा अनुभव सांगा ना, नक्की काय प्रकरण होतं ते?
एक ऊस तोड कामगारांचे काहीतरी खून प्रकरणाचं एक होतं की दोन मित्रांच्या काहीतरी गैरसमजातून एकाचा ॲक्सिडेंट होतो, पण दुसऱ्या त्याला वाटतं त्यांना की ह्यांनी त्याला फसवून मारलेलं आहे, म्हणून ह्या ज्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो त्याच्या घरचे सगळे मिळून त्याच्या घरातले 7 लोकांना मारून टाकतात, 3 लहान मुलं आणि 4 मोठी माणसं असं. तर ते सगळ्या बॉडी पाण्यात मारून पाण्यात पण टाकून देतात. ते बॉडी सगळ्या सापडतात, पण त्या गुन्ह्यामध्ये एक महत्त्वाचा हे असतो की तो मोबाईल असतो गुन्हेगाराचा, तो आरोपीचा, मुख्य आरोपीचा, तर तो सापडत नव्हता, त्यांनी दुसऱ्या डॅममध्ये नेऊन टाकलेला होता.
निघोजचे रांजणखाळचे त्याजवळच तो डॅम आहे. तर तिथून ते मग आम्ही मोबाईल शोधायचं काम मला तिथल्या DYSP ऑफिसने बोलवलं होतं. यवत पोलीस स्टेशनचा गुन्हा होता तो आणि त्यात आम्ही तो मोबाईल त्यांना मग शोधून दिला.
ते मोबाईल एवढं छोटी वस्तू शोधणं हे काय माणसं कधी कधी सापडत नाही, कसं तुम्ही लिहिलं पार पाडलं?
आता काय काही वेळेस काय नशिबाची पण साथ म्हणता येईल त्याला, की काय आता काही वेळेस बॉडी पण सापडत नाही एवढी मोठी असून पण काही वेळेस आपली मदत होती किंवा काही काम आपल्यालाच असेल आपल्याला दिलेलं, त्यामुळे ते आपल्याकडूनच घडतं, ते त्या प्रकारचं झालं असेल कदाचित.
कुठं कुठं जाऊ शकता तुम्ही, म्हणजे महाराष्ट्रात ओव्हरऑल कुठं का पुणे जिल्ह्यापर्यंत?
नाही, महाराष्ट्रात सगळीकडे जातो. महाराष्ट्रात कुठे बोलवतो जातो आणि सगळ्या भागात गेलेलो सुद्धा आहे. आणि काही आम्ही ट्रेनिंग पण घेतो की महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं आंबोलीला आम्ही रेस्क्यू केले, 2-3 वेळा सलग जायला लागलं, कारण 450 किलोमीटर जायचं, त्यानंतर बॉडी शोधायची, यायचं, असं जो चाललं होतं. तर आम्ही मग विचार केला की तिथल्या टीमला ट्रेनिंग करायची. मग तिथं 30 जणांच्या टीमला ट्रेनिंग केलं. जिथं अपघात व्हायचे त्याच ठिकाणी त्याच जागेवरती आम्ही ट्रेनिंग दिलं. तिथंच उतरा, तिथंच बॉडी बांधा आणि तिथूनच वर आणा. आणि त्यानंतर आता आम्हाला जायला नाही लागलं. साधारण 10 वर्ष आम्हाला तिथून कॉल नाही आलेला की परत यायला नाही लागलं. किंवा
म्हणजे तुमची मदत इतर लोकांनाही होते.
हो, महाबळेश्वरला ट्रेनिंग केलं आम्ही, महाबळेश्वर टीमला, प्रतापगडच्या टीमला केलं, खाली रायगडमध्ये केलं, सिंधुदुर्गमध्ये केलं, औरंगाबादला केलं, इकडं कळसुबाईच्या ह्याला केलं, कळसुबाईच्या पायथ्याशी जी टीम आहे त्यांना केलं, सांदन व्हॅली किंवा असं ट्रेनिंग पण करतो. ते पण फ्री करतो ट्रेनिंग, की टीम तयार व्हावी आणि लोकांना मदतीला जावं. म्हणजे आपल्याला प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य होत नाही, पण तिथल्या स्थानिक टीमनी पण काम करावं आणि काम म्हणजे पूर्ण होते, हा त्याच्यामागचा उद्देश आहे.
1997 पासून तुम्ही सेवा करतायत, आतापर्यंत किती डेड बॉडी मृतदेह तुम्ही रिकवर केले?
300पेक्षा जास्तचा माझ्याकडं रेकॉर्ड आहे सगळा, तारखेवाईज सगळं, आणि हजारोपेक्षा जास्त जिवंत लोक वाचवल्याचं आपल्याकडे रेकॉर्ड आहे.
माणूस अडकलेला असतो आणि तुम्ही त्यांना पहिल्यांदा पाहता, तो त्या माणसाचं काय असतं म्हणजे भावना, म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला कामाची ऊर्जा मिळते.
हा निश्चित, म्हणजे त्याला जो वाचवण्याचा त्याचा आनंद असतो तो असतोच, आणि त्याला काय वाटतं तसं आमच्याबरोबर एक आहे आमचा माणूस, त्याला तुम्ही त्याच्याशी चर्चा करू शकता. त्याचा आम्ही रेस्क्यू केलेला होता, तर तो जास्त चांगलं सांगेल की.
ते इथंच येतं आता, येतं कॅमेरामध्ये आपलं, आता आम्ही जसं शूट करतोय तसं ते शूट करतात.
हां हां,
तुम्ही नाव पण सांगितलं त्यांना, गायकवाड ते आहेत केरळचे मुळात. भाऊ या, बसा इथं, इथं बसा.
शिवराज इधर भेटो.
क्या नाम है आपका?
शिवराज गायकवाड,
शिवराज गायकवाड. रहने वाले किधर है?
केरला का है।
और आप गायकवाड कैसे हुए?
गायकवाड़ में महाराष्ट्र में मैं साइकिलिंग कर रहा था। 19 महीने पूरा साइकिलिंग किया मैं महाराष्ट्र में। इसमें पहला 4 महीने के बाद मेरे को 5 महीने के अंदर मेरे को एक एक्सीडेंट हुआ, एक किले में अटक गया 15 घंटा। और ये रेस्क्यू टीम आके मेरा ज़िंदगी बचा, शिवदुर्ग मित्र लोनावाला का। और इसलिए मेरे को मेरा नाम भी थोड़ा मेरे को कुछ करना है, इसलिए मैं मेरा नाम गायकवाड, पहले MK।
सरनेम क्या है आपका एक्चुअल? नहीं नहीं, पहले का ओरिजिनल MK खाली.
हाँ,
अभी ये गायकवाड सरनेम क्यों लगाया?
और मैं ये बोला ना, मेरा ज़िंदगी बचा, इसलिए मैं सर को बताया मेरे को ये नाम चाहिए और सर ने गिफ्ट दिया।
उनका गिफ्ट दिया आपको. त्यांची जेव्हा तुम्ही हे केलं,
काय आलं, त्यांचा फोन आला ना, तर साधारण 3 वाजता फोन आला दुपारी. आणि मग आम्ही याला फोन केला, ह्याचा वरती नेटवर्क होतं तर फोनवर बोललो तर तो एकदम डोंगराच्या म्हणजे ह्याच्यावरती दरीच्या एकदम टोकावरती बसलेले होते. आणि त्याला बोललो आता तू हालू नको, कारण काय होतं बऱ्याच वेळा की आपण एखाद्याला फोन केला तर तो त्याचा शोध करत राहतो. त्याने लोकेशन पाठवलं होतं आणि आपण शोधतो तो पुढे निघून झालेला असतो किंवा नंतर नेटवर्क कट होतं, फोन बंद होतो आणि आपलं काम थोडंसं वाढतं. म्हणून मी म्हणलो अजिबात हालू नको, जिथं आहे तिथंच बस, आम्ही येणार म्हणजे येणार. आता आम्ही 4 वाजता पोचलो किल्ल्यावर. किल्ल्यावर पोचल्यावर मी त्याला फोटो पाठवला की आम्ही आलेलो आहे, तू काय घाबरू नको, की आम्ही आहे तुझ्याकडून, आम्ही तुला सोडणार नाही. त्याच्या डोक्यात होतं की यांचं 8-5 दुट्या असणार आहे, 5 वाजले की हे निघून जाणार, 5 म्हणजे गव्हर्नमेंट सर्व्हिससारखं यांची काहीतरी असणार जॉब. तर हे अरे 5 बज गए क्यों नहीं आ रहे आप, कैसे हो रहा है, 6 बज गए क्यों नहीं आ रहे आप, असं. आणि मी याला विचारतोय, मी आमच्या आहे की तू बाबा सगळे बोर्ड फॉलो केले का, तू बोर्ड लावलेत किल्ल्याला, तू बघितले का, लेस लावली ती बघितली का? तर हा सांगायचा बघितली. आम्ही टोकाला गेलो किल्ल्याच्या, आम्हाला कोणी भेटतोय. मग हा नाही, हा म्हणायचा मी केलेत फॉलो, त्याने अर्ध्यापर्यंत फॉलो केले होते, पण एक झाडीमध्ये एक त्याचा तो मिस झाला आणि नंतर तो भटकला.
हा नुसता हा हा म्हणायचं. बर,
आणि त्याने सांगितलं, मग आम्ही किल्ल्यावर वर पोहोचले, त्याला म्हणलो आम्ही इथे एक दोरी लावलेली आहे ती तुला दिसली का? म्हणलं नाही. एक शिडी लावली ती दिसली का? <laughs> नाही म्हणलं. म्हणलं अरे हा का वरती गेलेला नाही, हा खाली आलाय. मग आम्ही लोकेशनच्या ह्यानी चाललो होतो तर आम्हाला लोकेशन असं वाटायचं बरोबर चाललोय, पण आम्ही कड्याच्या टोकावर आणि हा व्हॅलीमध्ये खाली, असं त्याचं हे होतं.
मग आम्ही परत सगळे खाली उतरलो आणि मग त्याला मग जंगलाच्या दिशेला शोधायला लागलो, गुरांच्या वाटा इकडं तिकडं. आणि जास्त काय वर्दळ नव्हती त्याच्यावर, तर त्यामुळं एक दोन ठिकाणी आम्हाला फुटप्रिंट सापडले. मग मी त्याचा फोटो काढून त्याला पाठवला, तुझा आहे का प्रिंट बघ बाबा. हा म्हणतो, मला काय माहिती, म्हणतो माझ्या प्रिंट कसला आहे, म्हणतो चेक कर तुझा. तो म्हणतो मी बूट पण माझ्या मित्राने दिलाय मला. मला म्हणतो खाली बघ तुझं बरोबर आहे का, जुळतंय का? म्हणला जुळतंय ते सगळं आहे बरोबर म्हणलं. मग आम्ही तो फॉलो करायला लागलो त्याचा बुटाचा ठसा. मग दिसला 15 पावलानंतर तीस किंवा थोड्या थोड्या वेळाने तो दिसला तर हा याचा रूट बरोबर चाललाय. असं करत करत आम्ही त्याच्यापर्यंत पोचलो. तिथे गेलो, तो पक्का रडायला बिडायला लागला, तर एकदम पक्का हालत होता असा, म्हणजे घाबरला पण. त्याला इतका आनंद झाला की काय करून काय नको.
उड्या मारत असेल.
<laughs> उड्या नव्हती मारायला जागा त्याला, <laughs> लय अडचण होत.
मैं एक्चुअली मैं उसके बाद मैं किला जो सफ़र में छोड़ने वाला था, फोर्ट मेरे को आगे नहीं करना है, बस बहुत हो गया, मतलब डर गया।
बस झाला तो.
फिर मैं 2 दिन हॉल पे गया सर का, उधर ही मेरे को सह्याद्री क्या है, सह्याद्री में क्या क्या देखना है, पूरा ट्रेनिंग उधर हॉल पे बताया। फिर ज़्यादा कॉन्फिडेंस मिला और अभी कहाँ जाना है, सब हम है पीछे साथ में है, ऐसा बोला, कॉन्फिडेंस दिया। इसलिए मैं फिर से कंटिन्यू किया। और पहला मेरे को 5 महीने में इतना 47 किला हो गए, लेकिन बाकी जो टाइम में 400 किला कंप्लीट किया मैं। ये शिवदुर्ग टीम का सपोर्ट में।
पूर्ण रूट दिला त्याला.
म्हणजे तुम्ही त्याला जो सहारा दिला, त्याला ट्रेन केलं, त्यानंतर 400 किल्ले एकट्याने त्याने हे केले.
आणि आधी जे म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर दिल्यामुळं किंवा आपला संपर्क असल्यामुळं आणि त्याचा स्वतःचा पण संपर्क होते, त्याच्यामुळं काय झालं की तो त्याला रूट लावून दिला मी की पालघर जिल्हा घ्यायचा तर सगळे पालघरचे करायचे. त्यानंतर इगतपुरी घेतली रेंज तर इगतपुरीतले सगळे करायचे. नाशिकला गेला तर नाशिकचे सगळे बघायचे. ते रूटनी सगळे त्याला किल्ले दिले. मग तो फोनवर विचारायचा, अभी ये हो गया, अभी क्या करने का है. तो मार्क पण करतो, म्हणजे जे गुगलवरती जिथं जाईल तिथला मार्क करून ठेवतो की माझा हा किल्ला झालाय, की हा जो रूट आहे, रूट मग सगळे मार्क केले त्याने, 400 किल्ल्यांचे रूट मार्क केले.
किंवा काय आता यांच्यासारखी काही लोक असतील किंवा अनेक पर्यटकांचे गट सुद्धा चुकतात, चुका काय काढतात?
ॲक्च्युली सोलो ट्रेकिंग हा प्रकार आहे ना, हा एकतर म्हणजे चुकीचा आहे की समजा एखादा माणूस ट्रेकला जातोय, त्याला सगळं जरी माहिती असेल, किती नॉलेज असेल, सगळं असेल, पण त्याचा पायच मुरगळला किंवा पाय तुटला तर तो काय करणार एकटा तो? किंवा काही वेळेस फोनला नेटवर्क असतं तेव्हा तुम्ही मदत मिळते, समजा नेटवर्कच नाही तर तो मरून जाईल तरी कळत नाही, कारण इतके निर्जन किल्ले आहेत आपले की त्यांनी सोलो ट्रेक केले नाही पाहिजे.
किंवा बाकी वेळेस पण जे चुकायचे विषय होतात ना ते गुगलच्या ह्यानी किंवा ह्यानी जे येतात ना लोक, किंवा यूट्यूबवर व्हिडिओ बघून की यूट्यूबला इथं लय मोठा चांगला स्पॉट आहे बघायचं, त्यामुळे लोकेशन घेत नाही, काय करत नाही किंवा स्थानिक लोकांची मदत घेत नाही. कुठं जाईल तिथं स्थानिक लोकांना सांगितलं पाहिजे की आम्ही आलो आहे, किंवा स्थानिक किंवा समजा रेस्क्यू टीम आहे आता या भागात आलं तर इथल्या जुन्नरची रेस्क्यू टीम यांना कळवलं पाहिजे, यांना माहिती पाहिजे किंवा इथला नंबर तरी त्यांच्याकडे पाहिजे की बाबा इथं असं असं आहे तर इथं यायला पाहिजे तुम्ही, की इथं अशा काही गोष्टी असतात त्यामुळं होतात. किंवा अतिउत्साहाच्या ह्याच्यातमध्ये काही लोक कड्यावर जाऊन पडणं किंवा अशा गोष्टी होतात.
तुम्ही हे लोक सगळं स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून हे रेस्क्यू करत असता, शासनाची काय मदत होते तुम्हाला?
शासनाकडून अजून तरी काही मदत नाही आहे. सगळं साहित्य किंवा हे आम्ही आमच्या स्वतःच्या ह्याच्यावर किंवा काही डोनेशन्समध्ये आम्ही सगळं साहित्य आम्हाला मिळालेलं आहे. आत्ता जे आमच्याकडे ॲम्ब्युलन्स आहे त्यामुळे दिल्लीच्या एका ट्रस्टने आम्हाला दिलेली आहे. आत्ता म्हणजे एक 6 महिन्यापूर्वी दिलेली आहे. दिल्लीतली एक ट्रस्ट आहे, त्यांनी त्यांचं 2004ला एक अपघात झाला होता आमच्या इथं, तर त्यांनी त्यावेळेसचं लक्षात ठेवून त्यांनी आत्ता आणि आम्ही आत्तापर्यंत काम करतोय त्या हिशोबाने आम्हाला एक ॲम्ब्युलन्स आत्ता त्यांनी दिलेली आहे.
तुम्ही आता हे सगळं रेस्क्यू हे फुकट करता, तुमचं स्वतःचं पदार्थ, डिझेल, पेट्रोल, काही माणसं घेऊन येतात, हे कसं शक्य होतं?
प्रत्येकाचं कामधंदे वेगळे आहेत त्यामुळं. आणि तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आम्ही हॉबी म्हणून करायचं असं तर आम्ही समजतो की आम्ही आज फिरायला आलो इकडं तर त्यावेळेस मग कुणाच्याकडून पैसे घ्यायचा किंवा काही प्रश्न राहत नाही. मग जशी ज्यांची गाडी असेल, समजा माझी गाडी असेल मी पेट्रोल टाकतो, किंवा सागरची गाडी असेल तर सागर, किंवा ज्याची गाडी असेल त्यांनी त्याचं असं टाकून आम्ही तो करतो. म्हणजे ते तो कधी असा म्हणजे विषय पण नाही आला की एवढ्या 22-23 वर्षांमध्ये की असं की डिझेलला पैसे कोणी द्यायचे किंवा कोणी काढायचे आणि कोणी काय करायचं आणि कसं खायचं आणि कसं प्यायचं, असं कधी विषय नाही आला. मुलंही कधी पण कधी असं नाही केलं की हट्ट करून बसले आज आम्हाला हेच खायचं किंवा काय, जसं मिळेल तसं मिळालं तर ठीक आहे, नाही मिळालं तर आहे तसं काम करतात.
भाऊ, आता तुम्ही इतक्या डेड बॉडी काढल्या, आम्ही पण पाहिलेलं आहे, ते खूप डेड बॉडीची अवस्था खराब असते, खूप वास येत असतो, अक्षरशः किडे पडलेले असतात. म्हणजे तुम्ही कसं ते उचलता आणि नंतर काय तुमच्या भावना असतात?
नाही, आता एक तशी एक सवय झालेली आहे आणि जरी वास येत असेल तर आम्ही पण थोडी काळजीही घेतो. म्हणजे ग्लोव्ज वापरणं किंवा मास्क लावणं किंवा या सगळ्या काळजी घेतोच. व्यवस्थित जर बॉडी पॅक केली तर बाकी टीमला हाताळणं सोपं होतं. त्यामुळं बाकी टीम शक्यतो बॉडी मिळाली तर तशीच ओढत घ्यायची प्रयत्न करतो किंवा तसं आम्ही करत नाही. आम्ही प्रॉपर त्याला प्लास्टिकमध्ये डबल टिबल टाकून पॅक करून बॉडी जर घेतली तर जंगलात तुम्ही 2 तास 3 तास जरी बॉडी घेऊन गेले तर तुम्हाला त्याचा वास येत नाही, बाकीच्या लोकांना त्याचा हे होत नाही. ठराविक टीम जी पॅक करते त्यांना माहिती असतं, ती व्यवस्थित जर पॅक केली बॉडी तर तसा जास्त त्रास होत नाही.
शासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला, कशी आर्थिक मदत किंवा काय काय केलं पाहिजे?
शासनाने ज्या जसे आमचा ग्रुप काम करतो तसं अनेक भागामध्ये लोक काम करतात. जवळजवळ आता महाराष्ट्रात सगळीकडं रेस्क्यू टीम आहेत, पाण्यातल्या वॉटर रेस्क्यू करणाऱ्या टीम आहेत. तर शासनाने त्यांच्यासाठी काहीतरी अनुदान किंवा साहित्य त्यांना द्यायला पाहिजे किंवा किमान त्यांचा इन्शुरन्स तरी करावा की टीममधल्या ठराविक एक 10 लोक 20 लोकांचा कमीत कमी प्रत्येक टीममधला त्यांनी इन्शुरन्स करून दिला पाहिजे शासनाने. ते त्यांना सहज शक्य आहे की इन्शुरन्स करून देणं. ज्या रजिस्टर संस्था आहेत किंवा त्यांनी तसा निकष लावा की रजिस्टर संस्था असाव्यात किंवा काय असाव्यात आणि तसं त्यांना इन्शुरन्सची व्यवस्था किंवा साहित्याची व्यवस्था जरी केलं तरी मोठं काम होऊ शकतं.
आता किती सदस्य काम करतात तुमच्यासोबत?
माझ्याकडे 200पेक्षा जास्त सदस्य आहेत. आमचे 6 डिपार्टमेंट आहेत शिवदुर्गाचे. जसं रेस्क्यू डिपार्टमेंट आहे त्यामध्ये वॉटर रेस्क्यू किंवा माउंटन रेस्क्यू होतो, तसं आमचं ॲनिमलचं सुद्धा डिपार्टमेंट आहे, ॲनिमल रेस्क्यूचं एक डिपार्टमेंट आहे. दुसरं कल्चरल एक डिपार्टमेंट आहे, सांस्कृतिक विभाग, त्याचं आपलं एक महानाट्य आहे मराठ्यांची गौरवगाथा म्हणून, ते आपलं स्वतःचं नाटक आहे. आज त्याचा शो आहे ह्याच्यामध्ये डोंबिवलीमध्ये. नंतर फिटनेस पॉईंट म्हणून आपलं एक डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये जिम आहे आपली स्वतःची 1200 स्क्वेअर फीटची, त्यामध्ये पॉवर लिफ्टिंग वेट लिफ्टिंगचं प्रशिक्षण देतो. आता एशियनमध्ये आपल्याला त्या ह्याच्यामध्ये 2 जणांचा गोल्ड मेडल मिळाले आहेत. म्हणजे आमचे शिवदुर्गाचे अध्यक्ष जे आहेत ते स्वतः त्याचे प्रशिक्षक आहेत, त्या महाराष्ट्राचे पंच आहेत आणि त्यांना गोल्ड मेडल मिळालेले आहे. तर असे सायकलिंगचे क्लब आहे. तर असे 6 विभागामध्ये काम एकदम लेवल टू लेवल काम करतात. म्हणजे क्लाइम्बिंग एक विभाग आहे, क्लाइम्बिंगला पण मुलं नॅशनल लेवलला खेळतात, इंटरनॅशनलला मुलं जातात खेळायला. तर त्या मुलांचं पण आम्ही जे ट्रेनिंग करतो ते सुद्धा पूर्ण फ्री करतो. त्यामुळे नंतरच्या काळात रेस्क्यूसाठी पण ती मुलं आपल्याला अवेलेबल होतात किंवा मिळतात किंवा ते स्वतः पण येतात. अशा प्रकारे म्हणजे
म्हणजे काही ज्या मुलांना गिर्यारोहणाची आवड आहे ते तुमच्या संस्थेमध्ये येऊन प्रशिक्षण घेऊ शकतात.
घेऊ शकतात.
भाऊ, आता तुम्ही हे जे काम करता, अनेक लोकांना मदत होते, परंतु याचा काही त्रास होतो का? म्हणजे पोलिसांनी तपासामध्ये तुमचं नाव टाकणार, कोर्टामध्ये येरझारा मारणे असतील किंवा काही इतर?
पूर्वी व्हायचं, म्हणजे आम्ही ज्या सुरुवातीच्या केस केल्या होत्या 2000 सालाच्या वगैरे, त्याच्या आम्हाला समज 2008-9च्या सुमाराला यायला लागले होते आणि किंवा त्यानंतरच्या काळात यायला लागले. पण काही मग पोलीस अधिकाऱ्यांना सांगून त्यानंतरच्या काळात मग त्यांनी हेच काढले होते की यांना तुम्ही हे करू नका, म्हणजे पंच म्हणून करू नका किंवा त्यांचे स्टेटमेंटला घेऊ नका. तर त्यानंतर मग आता जास्त काही त्रास होत नाही. सुरुवातीला आम्ही कोर्ट कचेऱ्या पण करून झाल्या की रेस्क्यू केला, पण ते आपण वेळ काढून जातो, पण नंतरचं ते त्यांच्या कोर्टाच्या टायमिंगप्रमाणे कामधंदे सोडून जायला लागतं आपल्याला. तर ते पण करायला लागलं, पण काय आता काय तसा त्रास होत नाही.
म्हणजे अनेक लोक मदत केली तर आपल्याला कोर्टात जावं लागेल, पंच म्हणून घेतील या विवंचनेमध्ये असतात, त्यामुळे ते मदत करते नाहीत. म्हणजे अशा लोकांसाठी काय सांगणार तुम्ही? कधी कधी समोर घटना घडते पण घाबरून लोक मदत करत नाही हे कारण.
पूर्वी तसा एक होता विषय की अपघातात मदत केली तर पोलीस सोडायचेच नाही, तुला कसं कळलं, तू का आला, तू का उचललं, तूच का उचललं किंवा तूच का सांगितलं असं असं. पण आता तसं झालेलं नाही, कायद्यात बदल झालेले आहेत आणि आता तुम्ही मदत केली तरी तुम्हाला काही त्रास होत नाही. तर त्यामुळे तुम्ही कुठलाही विचार न करता मदत करा. एखाद्याचा जीव वाचत असेल तर त्याला बिनधास्त हॉस्पिटलला घेऊन जा किंवा पोलीस स्टेशनला असेल काय तुम्हाला माहिती तर कळवा, त्यांनी काही त्रास होत नाही.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल साहेब.
धन्यवाद.